चारचाकी गाडीनं जगातील 19 देशांचा प्रवास करत सोलापूरचे हुकुमचंद शहा आज येणार सोलापुरात. लहान मुलांमधील स्वमग्नतेवर जनजागृतीसाठी केला प्रवास. लंडन ते भारत अखंड प्रवासाबद्दल सोलापूरकरतर्फे होणार स्वागत आणि सन्मान. सोलापूरचे सुपुत्र असलेले हुकुमचंद शहा लंडन ते भारत असा 20,000 किलोमीटरचा प्रवास चारचाकी गाडीनं अखंडपणे करत आज शनिवारी सोलापुरात येत आहेत. त्यांच्या या अखंड प्रवासाबद्दल सोलापूरकरांच्या वतीनं स्वागत करून त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. शनिवारी सायंकाळी 5 वाजता गांधीनगर येथील हेरिटेज गार्डन इथं हा सोहळा होणार आहे. सॉफ्टवेअर अभियंता असलेले हुकुमचंद शहा हे लंडनमध्ये कार्यरत आहेत. लहान मुलांमधील असलेल्या स्वमग्नतेवर जनजागृती करण्यासाठी हुकुमचंद शहा आणि त्यांचे मित्र अभिजित पाटील, कोल्हापूर यांनी लंडन ते भारत असा 19 देशांचा प्रवास केलाय. लंडनस्थित नॅशनल ऑटिस्टिक सोसायटीच्या माध्यमातून ते जनजागृती करत आहेत. लंडनहून निघाल्यानंतर France, Belgium, Netherland, Germany, Australia, Hungary, Serbia, Turkey, Georgia, Russia, Uzbekistan, चीन, नेपाळ अशा 19 देशांच्या 20 सीमा पार करत तब्बल 16,000 किलोमीटर अंतर कापत 35 दिवसात ते सोलापुरात पोहोचत आहेत. हुकुमचंद शहा यांच्या या अखंड प्रवासाबद्दल सोलापूरकरांतर्फे त्यांचं भव्य स्वागत करून सन्मान करण्यात येणार आहे. यावेळी सोलापूरकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन रतनचंद शहा, प्रेमचंद शहा, रूपचंद शहा, शरणराज केंगनाळकर, अमोल न्याय निरगुडे, नितीन वणसकर, राहुल वाघमारे यांनी केलं आहे.